तुम्हाला सतत राग येत असेल, तुमची चिडचिड होत असेल तर या व्हिडिओमध्ये राग कमी होण्याचे उपाय सांगितले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आपल्या रोजच्या दिवसामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात की ज्या आपल्याला अजिबात आवडत नाहीत, आपल्या मनाला पटत नाहीत आणि त्यामुळे आपण सतत चिडचिड, रागराग करत असतो. सतत रागराग करणं, चिडचिड करणं आपल्या आरोग्यासाठी, आपल्या व्यक्तिमत्वासाठी आणि आपल्या पूर्ण आयुष्यासाठी धोकादायक असतं. राग फक्त आपलं नुकसानच करत असतो. रागामुळे कोणताही फायदा होत नाही. रागामुळे आपले स्वतःचे नुकसान आपण स्वतः करून घेत असतो. आपल्याला ज्या वेळेला राग येतो त्यावेळेला आपण अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या करत असतो, ज्यामुळे आपल्याला आयुष्यात तात्पुरता किंवा भविष्यकाळात सुद्धा पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. या रागामुळेच आपले नातेसंबंध बिघडत असतात. या रागामुळेच आपण चुकीचे निर्णय घेत असतो आणि या निर्णयामुळे आपले पूर्ण आयुष्य बर्बाद होऊ शकते. त्यामुळे प्रत्येकाला आपला राग शांत करता आला पाहिजे. राग हा प्रत्येकाला येतो, पण शांत प्रत्येकाला करता येत नाही. पण राग शांत करणे किंवा स्वतःच्या रागावर नियंत्रण असणे हे एक समजूतदारपणाचे आणि हुशारीचे लक्षण आहे. तर आपण स्वतःचा राग स्वतः शांत करू शकतो ते एका कथेतून पाहूया. एका गावात शांती नावाची एक महिला राहत होती. ती स्वभावाने खूप रागीट होती. ती साध्या साध्या गोष्टींवरही खूप रागराग करायची आणि रागाच्या भरात ती लहान मोठ्या, स्वतःच्या आणि इतरांमध्ये फरक करत नव्हती. त्यावेळेला ती तिच्या मनात येईल ते बोलायची. यामुळे तिचे कुटुंबच नाराज नव्हते तर शांती स्वतःही नाराज होती. तिला तिचे वागणे पटत नव्हते आणि तिला तिच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. योगायोगाने एके दिवशी त्या गावात एक संत आले. ही बातमी शांतीला पोहोचली. शांती संत महाराजांना भेटायला गेली. तिथे पोहोचल्यानंतर शांतीने संत महाराजांना नमस्कार केला आणि त्यांना सांगितले, महाराज, मला विनाकारण खूप राग येतो. यामुळे माझे स्वतःचे लोकच माझ्यापासून दूर गेले नाही तर शहरातील लोकही माझ्यापासून दूर गेले आहेत. हे सर्व केल्यानंतरही मी स्वतःला सुधारू शकत नाही. मला माझ्या वागण्याचा खूप पश्चाताप होतो. कृपया मला काही मार्ग सांगा. शांतीचे बोलणे शांतपणे संतांनी ऐकून घेतले आणि आपल्या पिशवीतून एक बाटली काढली आणि ती शांतीला देत म्हणाले, जेव्हा तुला राग येईल तेव्हा हे प्या आणि जोपर्यंत तुझा राग पूर्णपणे शांत होत नाही तोपर्यंत हे सतत पित राहा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुझा राग शांत होत नाही तोपर्यंत तोंडातून ही बाटली काढायची नाही. शांतीने देखील तेच केले आणि एका आठवड्यात तिचा राग बराच कमी झाला. ती पुन्हा संतांना भेटायला गेली आणि म्हणाली, महाराज, माझा राग थोडा कमी झाला आहे, पण कृपया मला त्या औषधाचे नाव सांगा.
शांतीचे बोलणे ऐकून संत हसले आणि म्हणाले, त्या बाटलीत औषध नव्हतेच, फक्त पाणी होते. कारण राग आल्यावर तोंड बंद ठेवावे लागत असे.
म्हणूनच मी तुला राग आल्यावर ते प्यायला सांगितले, कारण जोपर्यंत बाटली तोंडात आहे तोपर्यंत तू बोलूच शकणार नाही. तोपर्यंत लोक तुझ्या कठोर शब्दांपासून वाचतील, तुझा राग शांत होईल आणि पश्चातापाच्या आगीत जळण्यापासून तू स्वतः वाचशील. या कथेतून काय बोध मिळतो? जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण शांत राहिले पाहिजे. राग सर्वत्र वाईट नसतो, परंतु त्याचा अतिरेक टाळता आला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर रागवू नये, तर तो फक्त तिथेच केला पाहिजे जिथे त्याची खरोखर गरज आहे. जर तुम्हाला सतत राग येत असेल तर या टिप्स नक्की वापरा. एक, ज्या वेळेला जास्त राग येतो त्यावेळेला उलटे अंक मोजायला सुरू करा. हे अंक मोजण्यामध्ये तुम्ही व्यस्त व्हाल आणि तुमचा राग, तिरस्कार कमी होईल. दोन, एखाद्या व्यक्तीचा राग जास्त येत असेल किंवा एखाद्या परिस्थितीचा जास्त राग येत असेल त्यावेळेला थोडा वेळ त्या परिस्थितीपासून, त्या व्यक्तीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या रागाची तीव्रता कमी होईल आणि तुम्ही चुकीची भाषा वापरून स्वतःचे नुकसान करून घेण्यापासून वाचू शकाल. तीन, सतत चिडचिड, रागराग होत असेल तर ध्यान करा, मन शांत करण्याचा प्रयत्न करा, स्वभाव समजूतदार ठेवायला शिका, काही गोष्टी ऐकून घ्यायला शिका, लगेच रिॲक्ट करू नका, प्रत्येक गोष्ट समजून घेऊनच मगच रिप्लाय द्यायला शिका. यामुळे राग शांत व्हायला मदत होईल. चार, ज्या वेळेला तुमची चिडचिड, रागराग होईल त्यावेळेला तुम्ही थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात राहा किंवा संगीत ऐका किंवा तुम्हाला जी कोणती गोष्ट आवडते ती करा. यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल आणि राग कमी होईल. पाच, ज्या गोष्टीचा किंवा ज्या व्यक्तीचा तुम्हाला राग येतो त्या गोष्टी दुर्लक्ष करायला शिका. रागामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे राग कमी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. चला तर आजच पासून स्वतःच्या रागावर स्वतःच नियंत्रण ठेवायला शिकूया आणि स्वतःचे नुकसान होण्यापासून किंवा स्वतःला होणाऱ्या पश्चातापापासून स्वतःची सुटका करून घेऊया. तर तुम्हाला राग आल्यानंतर तुम्ही काय करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.